राज्यात प्रथम अहिल्यानगरमध्ये या अभियानाची सुरुवात अहिल्यानगरमधील या गावातून. मंडळी, अहिल्यानगरने नेहमीच राज्याला दिशा देण्याचे काम वेळोवेळी केलेले आहे. याचाच विचार करत महाराष्ट्र शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गुरुवारी राळेगण सिद्धी येथे जलसंधारणाच्या कामालगत बांबू लागवड अभियानाचा शुभारंभ पद्मभूषण अण्णा हजारे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य बांबू बोर्डाचे काउन्सिल सदस्य व राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठल लंघे यांच्यासह राळेगण सिद्धी ग्रामस्थ उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे जलसंधारण चळवळीतील काम देशासाठी दिशादर्शक आहे. त्यांच्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जलसंधारण झालेल्या कामाच्या ठिकाणी 6 नोव्हेंबरपासून बांबू लागवड अभियान सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे जलसंधारणाची कामे पुढे अनेक वर्षे चांगल्या पद्धतीने संवर्धित केली जातील, असा आशावाद उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मंडळी, राज्यासाठी दिशादर्शक असणाऱ्या अभियानाची सुरुवात अहिल्यानगर जिल्ह्यातून होणे ही नक्कीच अहिल्यानगरसाठी अभिमानाची बाब आहे, हे नक्की.